नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा कशा प्रकारे होणार या ठिकाणी फायदा, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता या ठिकाणी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केल्यानंतर सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होणार फायदा, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी जाणून घेऊयात आपण सर्वजण सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्राझीलमध्ये सोयाबीन कापणीची गती मंदावली, त्याच्यामुळं मार्केटमध्ये सोयाबीन येण्यासाठी विलंब होणार. अर्जेंटिनामध्ये सोयाबीनच्या उत्पादन घटीची शक्यता. या दोन कारणामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजीची शक्यता जी निर्माण झाली, याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारीच्या अखेरीपर्यंत जर $11 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये की आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी आहे तर याचा सकारात्मक परिणाम फेब्रुवारी महिन्यात देशातील सोयाबीनच्या भावावर होणार आणि देशामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री कमी होत जाणार. याच्यामुळे सुद्धा देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात सुधारणा या ठिकाणी होताना दिसणार, ज्याच्यामुळे 3800 ते 4100च्या दरम्यान जो सोयाबीनचा भाव आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 200 रुपयांची सुधारणा होणार आणि याच्यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4000 ते 4300च्या दरम्यान या ठिकाणी पोहोचू शकते, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट व अचूक मत. मग अशा परिस्थितीमध्ये मी आपल्याला सल्ला देतो की बघा, भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव भयंकर वाढेल याची शक्यता नाही आणि याच्यामुळं कुठंतरी किंवा भविष्य उज्ज्वल नाही आणि जर हमीभावावर सोयाबीन विक्री होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये खुल्या बाजारात या 100-200च्या तेजीमध्ये फेब्रुवारी महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर 100% आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा होऊ शकतो या ठिकाणी फायदा, कारण भविष्यात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता अत्यंत कमी आहे हे लक्षात ठेवा. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करत असताना एकच सल्ला आपणास देऊ इच्छितो की जर सोयाबीनची विक्री करत असाल तर सोयाबीनची विक्री केल्यानंतर ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजना जर जाहीर झाली तर त्याचा आपणास फायदा होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.